नमस्कार सर्वांना, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. आज मला खूप दुःख होते, तुम्हाला सांगावं असं वाटते की आम्ही एका ठिकाणी गेलो होतो, त्या ठिकाणी हळदी कुंकाचा कार्यक्रम होता. म्हणजे 2 दिवसापूर्वीच गेलेलो आम्ही. हळदी कुंकाचा कार्यक्रम होता. त्या घरामध्ये एक आजोबा येत असतात बाथरूममधून आणि ते असं भिंतीला हात टेकवत टेकवत येत असतात. मुलगा येतो मग तिकडून. मुलगा म्हणतो, पप्पा तुम्हाला किती वेळा सांगितलं भिंतीला हात लावू नका, भिंत घाण होती, तुम्हाला वॉकर दिलेला आहे, काठी दिलेली आहे, तरी तुम्ही भिंती घाण करता. आणि आम्ही एका ठिकाणी असं पाहिलं होतं, म्हणजे खूप दिवसापूर्वी, ते तुम्हाला सांगितलं नव्हतं, पण ह्या गोष्टीवरनं ती गोष्ट सांगावी वाटली की दोन्ही गोष्ट सेम आहेत पण मुद्दा वेगळा आहे. बघा तुम्ही, त्या घरामध्ये आम्ही गेलो होतो, रंगरंगोटी खूप छान केलेली होती त्यांच्या घरामध्ये. पेशंटला आम्ही बघायला गेलो त्या घरामध्ये, खरं म्हणजे बरं का, त्याला 2-3 महिने झाले असतील त्या गोष्टीला, पण ह्या गोष्टीवरनं ती गोष्ट मला आठवली. त्या घरामध्ये ना इतकं सुंदर रंगरंगोटी केली होती, सजावट छान केलेली होती. मग आम्ही गेलो पेशंटला बघायला, छान आहे. माझी मैत्रीण होती तिथं. मग आम्ही त्या घरामध्ये एक वेगळंच पाहिलं. त्या घरामध्ये रंगरंगोटी तर भिंतीला केली होती, पण मध्ये मध्ये ना अशी सुंदरशी एक डिझाईन असल्यासारखं त्यांनी तसंच ते छापे सोडले होते. हाताचे स्पष्ट असं दिसत होते बोटं, हात दिसत होते. मग मी म्हणलं, माझ्या मैत्रिणीला म्हणलं, कोणाचे आहेत हे ठसे? ती गप्प बसली, शांत बसली. मग मुलगा काय म्हणला, काकू ते माझ्या वडिलांचे ठसे आहेत म्हणला. कमीत कमी माझे वडील जरी नाहीत ह्या जगामध्ये, पण माझे वडील ह्या घरामध्ये असल्याचा मला भास होतो म्हणला. म्हणून आम्ही पूर्ण रंगरंगोटी केली, पण माझ्या वडिलांचे जे ठसे उमटलेत हाताचे, ज्या वडिलांना माझ्या चालता येत नव्हतं, भिंतीचा आधार धरून चालत होते, तर आम्ही ठसे तसेच त्यांचे ठेवले आहेत. आम्हाला वाटते की ते आमच्या आसपास आहेत कुठंतरी, त्यांची आठवण म्हणून आम्ही ठेवलो. म्हणजे किती बघा ना, मुद्दा तोच आहे हां, पण ह्याच्यामध्ये किती साम्य आहे बघा दोन्ही. एकीकडे भिंती घाण होतात आणि एकीकडे ठीक आहे, होते ना, भिंती घाण झाल्या तरी चालतील आम्हाला.
की तुम्हीच बघा आता. तर माझं मन इतकं भरून आलं ना परवा दिवशी, 2 दिवस झाल्या गोष्टीला. मी घरी आले, मग विचार केले, मग मला मागची गोष्ट आठवली. किती हे ना म्हणलं, एकच मुद्दा पण वेगळे वेगळे विचार आहेत म्हणलं. तर अक्षरशः ना माझे डोळे भरून आले बघा तिथं. हात लावू नका भिंतीला. ते वॉकर जरी असलं ना, त्यांना काय वाटतं आपण पडतो काय की, पडतो काय की, म्हणून ते भिंतीचा आधार घेतात. बाथरूममधनं बाहेर आलेला लगेच ते वॉकर वगैरे पकडायला होत नाही किंवा लक्षात राहत नाही, पडते का की या उद्देशाने म्हणून म्हातार माणूस भिंतीचा आधार घेतो. पण ते सहन होत नाही मुलांना. तर असं बोलत जाऊ नका तुम्ही, भिंती घाण होऊ द्या, कारण ते काही दिवसाचेच असतात ते तुमच्या घरामध्ये. परत तुमच्या भिंतीला तुम्ही रंगोटी मस्त करून घेऊ शकता, परत ते हात दिसणार नाही तुम्हाला आणि ते पण दिसणार नाही तुम्हाला वडील. तुम्ही बघा आपल्या वडिलांना हीच माया आणि प्रेम लावून बघा. असं बोलूच नका तुम्ही वडिलांना. धरू दे भिंतीला, काय होत नाहीये. तुम्ही तर आधार देतच नाही त्यांना, ते भिंतीचा तरी आधार घेतात ना कमीत कमी. प्रत्येक घरामध्ये असे काहीतरी काहीतरी गोष्टी घडलेल्या आहेत. काही वेळेस काय होतं, बायको सांगती नवऱ्याला, सून सांगती, काय हो तुमच्या पप्पांना कळत नाही, आईला कळत नाही, किती घाण करता तो, कुठेही थुकतात बघा, आत्ता स्वच्छ करून गेली बाई, भरली बघा तिथं चूळ, थुकली बघा तिथं. अरे त्यांचं मन दुखवतंय, भरू दे ना चूळ, काय होतंय, वाळून जातं ते, पाणी वता ना एक जग भरून, तेवढं तर तुम्ही करू शकता ना. हे जर तुम्ही मन दुखवलं ना, जेव्हा ते नसतील ना या घरामध्ये, तेव्हा काही वेळेस सुनेला नाही पण त्या मुलाला नक्की आठवणार की पप्पा माझी इथं चूळ भरून थुकत होते, ते पप्पा आता दिसणार नाही तुम्हाला आणि कधी दिसणार नाही. आणि ही चूक तुम्ही म्हातारे झाल्यानंतर तुम्ही करणार नाही, तुमची मुलं तसं म्हणणार, त्यावेळेस तुम्हाला तुमच्या मनाला वाईट वाटणार, पण त्यावेळेस तुमचे वडील नसणार तुम्हाला हे बघायला. एवढे पण वडिलांना, आईला, म्हाताऱ्या माणसाला चिडचिड करत जाऊ नका. तेच तुमचा एकेकाळी आधारस्तंभ असतात. आज त्यांनी ते त्यांच्या हाताला धरून तुम्ही चालायला शिकलेलं असतात. तुमची जी बोबडी बोल असती ना, तुम्ही काय बोलताय ना हे त्यांना सगळं समजत असतं. कुणाला कळत नसतं, पण आई वडिलांना कळत असतं की आपल्या मुलाला काय हवंय, काय नको आहे, ते काय बोलतंय. अरे चालायला पाऊल जरी शिकला ना तो आनंदाने टाळ्या वाजवतात, अरे माझं बाळ चाललं आज, माझं बाळ चाललं आज. इतका आनंद होतो त्यांना.
आज तो एक पाऊल टाकला, दोन पाऊल टाकलं, अरे आज तर त्यांनी 4-5 पाऊल टाकले. आणि अशा पद्धतीने तुमची चालायला सुरुवात होती. त्या चालण्याच्या एक एक पावलाला सुद्धा ते आनंद व्यक्त करत असतात, एवढा आनंद होतो. आणि तोच बाप भिंतीला धरून चालल्यानंतर भिंत खराब होती म्हणून तुम्ही त्याला नाही तसलं बोलता. हृदयाला ना हे खटकतो कुठंतरी, हृदयाला ना जखमा होतात आतून. तोच बाप रडतो पण त्याच्या डोळ्याला पाणी नसतं आणि आवाज बी नसतो. तोच बाप आतून रडतो आणि ते दुःख आई बघत असती, त्याच्यामुळे आई सुद्धा रडती, तिच्या सुद्धा डोळ्याला पाणी नसतं, ती रडती पण आणि आवाज सुद्धा येत नसतो. आज मला तुम्हाला मुद्दाम सांगावं असं वाटलं हा व्हिडिओ, कारण मला 2 दिवसापासून सतत ते दिसत होतं डोळ्याला. आम्ही जिथं गेलो होतो ना तिथं अशाच पांढऱ्या शुभ्र भिंती होत्या. बाथरूममध्ये आल्यावर काय ओलाच ओलाच हात असते, पण त्यांचं ते ओला हात सुद्धा तात्पुरतं काय होईना ते उमटतं, नंतर ते वाळून जातं. एवढं सुद्धा टाकून बोलू नका तुम्ही. कामावरून येताना बाप विचार करतो आज माझ्या बाळाला काय खायला घेऊन जाऊ द्या, आणि बाप आल्या आल्या दरवाजा उघडल्या उघडल्या इतका आनंद होतो त्या मुलाला, माझे पप्पा आले, बाबा आले, किती आनंद होतो त्याला. तर तुम्ही ते विसरता आणि आजच्या युगामध्ये आजच्या ह्याच्यामध्ये जगता तुम्ही, पण मागचा जो काळ गेलेला असतो ना त्याच काळामध्ये तुमच्या बापाने तुम्हाला वाढवलेलं असते, साथ दिलेली असती, बोट हाताला धरून चालवलं असतं, म्हणून तुम्ही आज हा दिवस बघताय. पण हे तुम्ही पूर्ण विसरून जाताय. आज घराघरामध्ये हे चाललेलं आहे. म्हातारा माणूस प्रत्येकाला जड झालेला आहे. कुठंतरी थांबा. हे आज तुम्ही जर तुमची पिढी अशी जर तुमची मुलं बघतात ना, ते तशीच त्यांना पण सवय लागते. म्हणून तुमच्या मुलांसमोर तुमच्या सासूला, सासरेला, मुलांना, तुमच्या आईवडिलांना व्यवस्थित बोला. चिडचिड करता तुम्ही, तुम्हाला तुमच्या कामाचं टेन्शन असतं. तुमची बायको तुम्हाला किर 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 करत असती, तो राग तुम्ही तुमच्या आईवडिलांवर करता. कितपत योग्य आहे हे? त्या आईवडिलांचं मन आहे, काळीच आहे, दुखतं त्यांचं काळीज, ते जाणवत नसतं तुम्हाला. म्हणून तुम्हाला मी जाणीव करून देते की थांबा कुठेतरी. आईवडिलांना कधीही तुम्ही रागात बोलू नका. ते काही चुकी करते ना, गोडीत सांगा तुम्ही त्यांना. त्यांचं वय झालंय आता.
काय बोला मला समजेना झाले. बापरे, काय बिघडलेत आजकालची पोरं, खूप बिघडलेत. चला, तुम्हाला हा व्हिडिओ जर मनापासून जर तुम्ही ऐकला असेल ना, तुम्हाला जर काय भावना तुमच्या जागवल्या, तुम्हाला काय समजलं ह्या व्हिडिओमधून, कमेंट करून तुम्ही सांगा नक्की तुम्हाला काय वाटलं या व्हिडिओमधून. मी काय सांगण्याचा प्रयत्न केला हे जर तुमच्यापर्यंत पोचलं तर तुम्हाला खरा कळला हा व्हिडिओ, मी कशासाठी हा टाकलाय व्हिडिओ.